नाहीतर मंत्री झालं की त्याच्या तोंडाकडं अर्धा तास बघायला लागते आणि अर्ध्या तासानं त्यानं आपल्याकडं बघितलं तर ते म्हणतंय मी तुमच्या गावाचा नाही, तुम्ही कुठल्या गावाचा आहे? कारण माणूस भरत शेठ मंत्री, आता माझ्याकडे लोक काय काय काम घेऊन येते ते पाशाभाऊ, आणि काय म्हणते ते मंत्री लय तुमच्या जवळच आहे, तुमचं ते आमदार दोस्त आहे, तुमची दृष्टी सगळ्यांना माहीत आहे, एवढं काम होत नाही भाऊ साधं. मी त्यांना म्हणतो ते मंत्री व्हायच्या अगोदर माझ्या गावचं होतं, आता त्यांना गाव बदललं या, कारण मंत्री व्हायच्या अगोदर ते माझ्यावर गाईचं आणि म्हशीचं दूध प्यायचं, आता ते डुकरीनीचं आणि गाढविणीचं दूध प्यायला लागलं या, ते आता माझी ओळख ठेवील कशाला? पण भरत शेठ तुम्हाला मानावं लागेल की मातीतल्या माणसांना बरोबर घेऊन जाण्याचा हिंमत आणि कर्तबगारी तुमच्यामध्ये आहे आणि तेवढा दिलदार माणूस या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.